नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
हरीभाऊ तावडे हे कोकणातील इटिया गावचे. हे गाव राजापूर तालुक्यात आहे. हरिभाऊंचा जन्म दाजीसाहेब खोत ह्या सुप्रसिद्ध घराण्यात कोकणात झाला. त्यांना 9 भाऊ आणि 4 बहिणी होत्या. म्हणजे त्या खोतांना 9 मुले आणि 4 मुली असे अपत्ये होती. हरीभाऊ लहानपणी काहीसे तापट, रागीट आणि हट्टी स्वभावाचे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण इटिया गावात कोकणातच झाले. पुढील शिक्षणासाठी ते मुंबईला त्यांच्या नातेवाईकाकडे आले. तेथे त्यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. नंतर त्यांचा विवाह तारका नावाच्या एका कुलसंपन्न अशा मुलीबरोबर झाला. ते मुंबई म्युनिसिपालटीमध्ये नोकरी करू लागले. अशा रीतीने त्यांचा संसार प्रपंच आणि नोकरी अतिशय सुखासमाधानाने, आनंदाने आणि सुव्यवस्थित सुरू होती. हरीभाऊ तावडेंचं व्यक्तिमत्व रुबाबदार होतं, परंतु ते काहीसे हेकेखोर होते. म्युनिसिपालटीत नोकरी करत असतानाच त्यांचा गजानन खत्री नावाचा एक स्नेही होता. गजानन खत्री आणि हरीभाऊ दोघेही अफूचा सट्ट्याचा व्यापार करीत असत. हा व्यापार करता करता त्यांना कर्ज झाले आणि ते दोघेही अतिशय तोट्यात आले. त्यामुळे ते विवंचनेत होते. अशा विवंचनेत असतानाच ते पंडिताला भेटायला गेले. पंडितही कर्जबाजारी होता. पंडित, हरीभाऊ आणि खत्री हे पंडित ज्या पेढीवर नोकरी करत होता त्या पेढीवरती येतात. त्यावेळेला पेढीचा मालक त्यांना सांगतो की पंडित, तू कर्जमुक्त झालेला आहे, तुझ्यासाठी 2000 रुपये हा नफा झालेला आहे, तो तुला मी देत आहे. त्यावेळेला पंडितला अतिशय आनंद होतो आणि केवळ आणि केवळ स्वामी समर्थांच्याच कृपेमुळे आपल्याला हा फायदा झालेला आहे, आपले कर्जबाजारीपणाचे संकट टळलेले आहे. त्याच वेळेला हरिभाऊच्या आणि खत्रीच्या मनात सुद्धा श्री स्वामी समर्थांच्या भेटीची उत्सुकता लागते आणि मग ते तिघेही श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जाण्याचा निर्धार करतात. हरीभाऊ तावडे, गजानन खत्री आणि पंडित हे तिघेही स्वामी समर्थांच्या दर्शन भेटीसाठी अक्कलकोटला आले. अक्कलकोटला येताच स्वामी समर्थांनी त्या तिघांवरही कृपा कटाक्ष टाकला आणि त्यांना सांगितले, व्यापार केला, तोटा झाला, परंतु नवस केला, फायदा झाला. आपल्या मनातील आणि आपल्या एकंदर झालेल्या स्थितीबद्दल स्वामींनी कसे अचूक ओळखले याचा या तिघांनाही मोठे आश्चर्य वाटायला लागले. ते पुन्हा पुन्हा स्वामी समर्थांचे चरणदर्शन घेऊ लागले. त्यानंतर त्या आनंदातच ते तिघेही मुंबईला आले. मात्र स्वामी सुतांच्या मनामध्ये स्वामींच्या बद्दल अतिशय तीव्र ओढ निर्माण झाली. त्यांनी स्वामीसाठी चांदीच्या पादुका तयार केल्या आणि त्या पादुका घेऊन ते तिघेही पुन्हा अक्कलकोटला आले. अक्कलकोटला आल्यानंतर स्वामींचे दर्शन घेतले. स्वामींच्या पायामध्ये त्या पादुका त्यांनी घातल्या आणि नंतर स्वामींना पुन्हा वंदन केले. स्वामींनी त्या पादुका 14 दिवसपर्यंत स्वतःच्या पायामध्ये घालून ते वावरत होते. 15व्या दिवशी त्यांनी हरीभाऊ तावड्यांना जवळ बोलावले. जवळ बोलवून त्यांना मांडीवर बसवले आणि सांगितले की हरीभाऊ, तू माझा सूत झालास, आजपासून तू माझा सूत म्हणून वावरायचे असे म्हणून त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्याला अतिशय प्रेमाने त्यांनी पुन्हा पुन्हा कुरवाळले. आणि त्या दिवसापासून हरीभाऊ तावड्यांमध्ये प्रचंड परिवर्तन झालं आणि हरीभाऊ तावडे हे स्वामी सूत म्हणून सर्वत्र त्यांचा पुढे बोलबाला झाला.